वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या वतीने अक्कलकोट रोड MIDC परिसरातील नीलमनगर मालवाहतूक स्टॉपचे फलकाचे अनावरण प्रदेश अध्यक्ष रियाज सय्यद यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. ना कोणत्या पक्षाचा ना कोणत्या धर्माचा महासंघ, फक्त चालकांचा या ब्रीदवाक्याप्रमाणे काम करणारी वाहतूक संघटना संयुक्त महासंघ पूर्ण महाराष्ट्रात आपल्या पदाधिकारी व सभासद वाढवत आहे. याचाच एक भाग म्हणून सोलापूर नीलमनगर भागात मालवाहतूक स्टॉप नाम फलकाचे अनावरण करण्यात आले. नीलमनगर मालवाहतूक स्टॉपचे अध्यक्ष संतोष माळगे, उपाध्यक्ष फिरोज तांबोळी, खजिनदार इब्राहिम चौधरी, विकास काशीद, गणेश सलगर, सीताराम सकाळ, लखन तलवार, शब्बीर बागवान, जितेंद्र बेळमकर, अमीन पटेल, सिद्धाराम मेहत्रे, गौस बल्लारी, महासंघाचे पदाधिकारी हमीद बागवान, रियाज कुमठे, मेहबूब शेख, इम्रान शेख आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज नीलमनगर मालवाहतूक स्टॉपचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य. तर मी सर्व पदाधिकाऱ्यांना आणि सभासदांना आणि नीलमनगर स्टॉपचे आज नवनियुक्त पदाधिकारी आमचे माडगे साहेब आणि फिरोजभाई यांना पण शुभेच्छा देतो की यांनी पद घेऊन आमचे महासंघाला बळकट दिलेली आहे आणि महासंघाचे पुढील कामासाठी त्यांनी आपला वेळ आणि वेळ दिल्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करतो. आणि सर्वप्रथम मी नीलमनगरचे सर्व रिक्षा मालवाहतूक गाड्यावाल्यांना आणि मालवाहतूक चालकांना एक निवेदन करतो की आपण जे महासंघामध्ये जुडलेले आहे त्या महासंघाला ताकद देण्यासाठी तुम्ही सदैव आमच्यासोबत राहावं आणि जेव्हाही महासंघ आंदोलन किंवा उपोषणासाठी आपल्याला हाक देईल तर आपला साथ सदैव आमच्यासोबत राहावं.